शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत शिवनेरी पंचेचाळीस तुरीच्या प्लॉटमध्ये आणि आपली फवारणी करून साधारण चार दिवस झालेले आहेत आणि दोन ओळीतलं अंतर जे आहे हे बारा फूट आहे आणि चार चार फुटाचे बेड आहे. दोन बेडवर आपण सोयाबीन दोन दोन लाईन घेतल्या दीड फुटाच्या आणि बाजूला एक ओळ तुरीची, बाजूला एक ओळ तुरीची, दोन ओळीतलं अंतर आता बारा फूट झालेलं आहे. आणि इथं आंध्रा तेलंगणामधून काही शेतकरी आले आहेत, तर त्यांचं मनोगत बघूया. तूर बघायला आणि हळद बघायला आले होते, तर त्यांच्याशी चर्चा करूया. आपलं नाव सांगा.
पेंडप कृष्णमूर्ती.
हां, आपण?
रावला काशीनाथ. विनय.
आपण?
चरण.
चरण. तर आता आपण हळद बघितली आणि आता आलो आपण तुरीच्या प्लॉटमध्ये. तर ही तूर जी आहे ही आहे शिवनेरी पंचेचाळीस आणि याला यू आर यू बी प्रक्रिया असते. प्रक्रियेमुळं काय आहे, फक्त दोन फवारण्याला आपण कीटकनाशक बुरशीनाशक टाकू शकता. कीटकनाशकामध्ये कोणतं? क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस तीस मिली तीस ग्राम. त्याच्यानंतर दुसरी फवारणी प्रोफेक्स सुपर चाळीस मिली, साफ पावडर चाळीस ग्राम. सोबत यावेळेस तुम्ही काहीही टाकू शकता, म्हणजे टॉनिकही टाकू शकता आणि दुसरं काही बुरशीनाशकही टाकू शकता. पण आता पुढच्या वेळेस आता फुलं सुरुवात झाली, पुढची फवारणी दहा दिवसांनी आपण करणार, तर त्यावेळेस आपण फक्त इमामेक्टिन फवारायचं. फक्त इमामेक्टिन जे कुठल्या नावाने येते, प्रोक्लेम नावाने येते, मिसाईल नावाने येते, ई एम वन नावाने येते, भरपूर नावाने येते. वेगवेगळ्या भागात, तुमच्या भागात वेगळ्या कंपन्या, आमच्या भागात वेगळ्या कंपन्या, फक्त त्यातला घटक जे आहे इमामेक्टिन ते महत्त्वाचा. तर ते कसं आहे माहिती आहे का, वेगवेगळ्या कंपन्याचं असते. दहा ते बारा ग्राम आपण पंधरा लिटर पाण्यात घेऊ शकता, पंधरा ग्रामपर्यंत चालते. कारण फुलापासून आपली तूर सर्वात महत्त्वाचं रक्षण करणं असते आणि फुलं रक्षण केलं तर आपल्याला त्याची कळी तयार होती, म्हणजे बारीक शेंग तयार होती आणि ते बारीक शेंग तयार आपल्याला मोठ्या शेंगेमध्ये होते आणि मोठ्या शेंगेचं रक्षण म्हणजे दाणे भरणे. आणि एकदा दा दाणा जाड झाला की मग तुम्हाला इमामेक्टिन टाकायचं नाही, मग कोराजन टाकलं तरी चालते, आज अशा प्रकारे. किंवा शेवटपर्यंत मग इमामेक्टिन टाकलं तरी चालते. फक्त त्यावेळेस तुम्हाला बुरशीना you R V B प्रक्रियेमुळं बुरशीनाशक टाकायचं काम नाही, एकोणीस एकोणीस विद्राव्य खत झिरो बावन्न चौतीस टाकायचं काम नाही, टॉनिक टाकायचं काम नाही, मायक्रोन्यूट्रनची गरज नाही, कशाचीच गरज नाही. तुम्ही म्हणजे एक एक पंप फक्त तीस पस्तीस रुपयाचा एक पंप आणि एका एकरामध्ये पाच पंप, दीडशे रुपयात तुमची फवारणी. आणि पहिल्या जे फवारणी होत्या दोन, त्याच्यामध्ये दहा रुपयाचं क्लोरोपायरिफॉस, दहा रुपयाचं साफ पावडर आणि ते पंपसुद्धा आपल्याला किती पडतात त्यावेळेस एकच टाईम म्हणजे तीनच पंप पडतात. तर त्यावेळेस तुम्हाला फक्त साठ रुपयात म्हणजे वीस रुपयाचा एक पंप, साठ रुपयात एक एकर क्षेत्र. आणि सोयाबीन असताना सोयाबीनमध्ये सुद्धा तेच फवारण्या. त्याच्यामुळं तुम्हाला या प्रक्रियेमुळं आगाऊचा खर्च तुमचा सोयाबीनवरचा वाचला, तुरीवरचा वाचला आणि चण्यावरचा पण वाचला. आणि या यू आर व्ही प्रक्रियेमुळं तुम्हाला एक रुपयाचा आगाऊचा खर्च म्हणजे पाच ते सहा हजार रुपये तुमचे वाचतात, कुठलाही खर्च लागत नाही. आता ही तूर जास्त पावसामुळं दबल्या गेली आणि याची शेंडा छाटणी तीन वेळ केल्यामुळे त्याच्यामुळे सुद्धा दबली, कारण पावसामुळे जास्त दबल्या गेली. तरी साधारणतः याच्या उंचीपासून बघा वर आहे, तरी साधारणतः आठ फूट असेल, आठ फूट आहे. आणि अजून आता ही वाढ सुरुवात होती. आता याला पाणी द्यायचं होतं आम्हाला, पण काय झालं आहे, पाऊस ढगाळ वातावरण आहे, पाऊस सांगायला, त्याच्यामुळं आम्ही सध्या बऱ्याच भागात पाणी पडणं चालू आहे पाऊस, तर त्यामुळे आम्ही दिलं नाही. आणि विशेष म्हणजे आता इथं डुकराचा त्रास आम्हाला वाढलेला आहे. तर डुकराचा त्रास बघा, हे आता हे बूड बघा कशा प्रकारे डेव्हलप झालेलं आहे. आता या तुरीचं बूड आहे. आता आपण काय केलं माहिती आहे का, सुरुवातीला एक महिन्याची असताना आपण शेंडा छाटणी केली एक महिन्याची. तर ही एक महिन्याची असताना इथं होती झाली, त्याच्यानंतर दोन महिन्याची असताना इथं होती, आपण इथं शेंडा छाटणी केली. बघू शकता आपण, हे बघा इथं एक महिन्याची, त्याच्यानंतर इथं दोन महिन्याची आणि त्याच्यानंतर हे तीन महिन्याच्या वर. तर तीन महिन्यामध्ये काय केलं आपण, मशीननं छाटलं, त्याच्यामुळं कसं तेवढा काय आपल्याला फरक जाणवला नाही. पण दोन छाटण्या महत्त्वाच्या आहेत. पण आता याच्यापासून आपल्याला फायदे अजून आहेत की बूट जाड झालं, फांद्या भरपूर भेटल्या. एका एका झाडाला बघा कशा प्रकारे फांद्या आहेत, आपण बघू शकता. हे बघा आहे फांद्या, भरगच्च फांद्या. फांद्यामुळं आपल्याला हे उपफांद्या मिळतात एका एका याला फांदीला, आणि त्याच्यामुळं आपल्याला फुलाची संख्या आणि वाढते आणि अजून शेंगाचं प्रमाण वाढते बघा. आणि विशेष म्हणजे हिचा आगुड्डा लांब आहे, हे आहे ना, हे हे असं माल काढत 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 असं वर जाते, म्हणजे फक्त शेंड्याला माल देत नाही, तर असा माल काढत काढत वर येते. ही आहे शिवनेरी पंचेचाळीस. परंतु आता इथं प्रॉब्लेम काय आला आपल्याला, तर इथं डुकराचा त्रास बघा इकडं. हे बघा डुकरांनी कशा प्रकारे नुकसान केलं आहे. हे बघा, हे बघा उकरलं डुकरांनी, बघू शकता, हे डुकरांनी उकरलं, हे पूर्ण उकरत नेलं. हे बघा झाडं मोडले डुकरांनी.
ते आमचे दोस्त तेच म्हणाले होते, हे काय तोडलेत म्हणून झाडं.
हे बघा हे डुकरांनी इथं मोडल्या, इथं पण मोडले बघा, किती जाड जाड बूड मोडले भाई इथं इथं हे बघा किती झा बूड किती जाड होते आहे
हो खालूनच मोडले.
आहे.
होय, मोठं झालं का?
आता हे बूड किती जाड आहे बघा,
होय होय.
हे बघा एकदम जाड बूड आहे आणि ते फांटा पूर्ण मोडून टाकलं, हे तोडून पण टाकलं. हे बघा कशा प्रकारे तुकडे तुकडे केले. हे बघा इथं किती नुकसान केलं. हे सगळं असा डुकराचा त्रास आहे. आता आम्हाला हर चना पेरायचा म्हणजे इथं शेतामध्ये तयार राहावं लागते, इतकं म्हणजे डुकरांचा त्रास भरपूर आहे आमच्या भागामध्ये. आता इथं सर्व डुकरांचं प्रत्येक ओळीमध्ये डुकरांनी, हे बघा या ओळीतसुद्धा डुकरांनी क-, कसं उकरलं बघा. हे झाडं बघा इथं पण फांट्या तोडल्या आहे, हे उकरत गेलं. तर अशा प्रकारे आपली तुरीचं आत्तापर्यंत व्यवस्थापन आहे. आता याच्या पलीकडे आपल्या या तुरीला फक्त इमामेक्टिन आपल्याला इथं फवारायचं आहे, बाकी कुठलं काहीही फवारायची गरज नाही. विषय संपला त्याचा. आता टॉनिक नाही, बुरशीनाशक नाही, काही नाही. कारण यू आर यू बी प्रक्रियेमध्ये यू म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, आर म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवणे, यू म्हणजे उगवण शक्ती वाढवणे आणि बी म्हणजे बलवान बनवणे. आणि बलवान बनवणे याचा अर्थ काय माहिती आहे तुम्हाला सांगतो मी. आता हे जे पान आहे हे बघा, हे पान आपण बघू शकता तुरीचं आहे, हिरवगार आहे बघा. आणि याला हात लावून बघा जाड किती आहे, दोन्ही साईडनं बघा,
झाड आहे पण पान बी साफ आहे एकदम.
बघा साफ आहे, जाड आहे. याचं कारण यू आर यू बी प्रक्रियेमुळं याच्यामध्ये जाडी येते. जाडी आल्यामुळे याच्या पाठीमागून जे रसशोषक किडी येतात, रसशोषक किडी हे रस शोषण करू शकत नाही. आणि रस शोषणच नाही केलं तर ते असं त्याचा रस असा गेला नाही तर ते पिवळं पडत नाही, म्हणजे ते निरोगी राहते, रोगराई त्याच्यावर येत नाही. त्याच्यामुळे ते बलवान बनणं महत्त्वाचं आहे, त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं महत्त्वाचं आहे. ते अशा प्रकारे आपण यू आर यू बी प्रक्रियेमुळे फायदा होतो. त्याच्यामुळं आपले पाच ते सात हजार रुपये फवारणीचे वाचतात. तर हे तूर कशी वाटली तुम्हाला?
बरोबर.
चांगली वाटली?
चांगली वाटली.
ठीक आहे, तुम्ही आले, पाहिली, धन्यवाद. तर बघा सर, डुकरांनी उकरलं, इथं मुळी बघा आहे, किती झाड आहे मुळी बघितली? तर ही मुळी पूर्ण सहा सहा फुटापर्यंत दूर जाते.
कोण उरते.
आता इथं एवढी झाड आहे तर तिथं किती झाड असेल ती, म्हणजे बारीक बारीक होत जाते ती.
अरे इसको नीचे से दे देते पानी.
हां, नीचे.